तेव्हा त्या स्वयंपाकाच्या भांड्यावरती जे काही आपण भात भाजी जे काही शिजवतो अन्न, हे बघा इथे मी पुलाव करत आहे, तर त्या भांड्याच्या वरती आपण असं गरम पाण्याचं भांडं जर ठेवलं तर ॲटोमॅटिकली हे पाणी गरम होऊन जातं आणि आपली बऱ्याच प्रमाणात गॅसची बचत होऊ शकते. त्यामुळे माझी पहिली टीप ही आहे की कोण स्वयंपाक करताना आपण कोणत्याही भांड्याच्या वरती असं गरम पाण्याचं भांडं ठेवायचं, त्यामुळे गॅसची बचत इझिली होऊ शकते.
तर हे बघा पाणी गरम झालेलं आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये मी ग भाताच्या गंजावरती, हे बघा भाताच्या गंजावरती असं गरम पाण्याचं भांडं ठेवलं होतं आणि पाणी जे आहे आपलं गरम झालेलं आहे, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात गॅसची बचत होऊ शकते.
हे बघा माझी नेक्स्ट टीप ही आहे गॅस बचत करण्याची की आपण पोळ्या करत असताना, हे बघा मी आता पोळ्या करत आहे, तर आता ही माझी शेवटची पोळी आहे, तरी शेवटची पोळी व्हायच्या अगोदरच गॅस बंद करून द्यायचा. हे बघा मी गॅस बंद केलेला आहे, हे बघा, कारण आपला तवा ऑलरेडी गरम असतो तर त्यामुळे पोळी जी आहे गरम तव्यावर आपोआप आपली शेकली जाते. हे बघा रेडी सुद्धा झाली माझी पोळी आणि मी गॅस अगोदरच पोळी व्हायच्या अगोदरच बंद केला. तर माझी ही नेक्स्ट टिप आहे की गॅस बचत करण्यासाठी आपण पोळ्या करताना शेवटची पोळी व्हायच्या अगोदरच गॅस बंद करून द्यायचा.
हे बघा गॅस बचत करण्यासाठी माझी तिसरी टीप ही आहे की माझ्याकडे आता हे बघा चार बर्नलचं बर्नलची शेगडी आहे. जर तुमच्याकडे दोन किंवा तीनची असेल तर त्याच्यामध्ये एक लहान किंवा दोन मोठे असं प्रमाण असतं. हे बघा हे माझ्याकडे एक छोटं आहे, दोन छोटे आहेत, हे मी सुरू ठेवलेलं आहे मुद्दाम दाखवण्याकरिता, आणि हे बघा हे दोन मोठे आहेत. तर आपण नेहमी वापर करताना काय करायचं की छोट्या बर्नलचाच वापर करायचा, जेणेकरून काय होतं की गॅसची बचत थोड्या प्रमाणात कमी होत असते. तर जेव्हाही तुम्हाला स्वयंपाक करायचा असतो तेव्हा शक्यतो तुम्ही हा प्रयत्न करा की छोट्या बर्नल जे असतं त्या बर्नलचा जास्तीत जास्त यूज करा, म्हणजे थोड्या प्रमाणात आपल्या गॅसची बचत नक्कीच होऊ शकते.
तर हे बघा माझी गॅस बचत करण्यासाठीची चौथी टीप हे बघा तुम्ही बघतच आहात मी कमी स्पीड ठेवलेली आहे गॅसची. तर शक्यतो स्वयंपाक करताना लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम जी आहे कमी ठेवायची, लो ठेवायची, किंवा मग मी एकदमच तुम्हाला घाई असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवर स्वयंपाक करा, कारण त्यामुळे गॅसची बऱ्याच प्रमाणात बचत होऊ शकते. तर माझी ही चौथी टीप आहे की गॅसची फ्लेम जी आहे तुम्ही मीडियम ठेवा, खूपच घाई असेल तर, आणि जर घाई नसेल तर तुम्ही कमी स्पीडवरच आपण शक्यतो स्वयंपाक केला पाहिजे, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात गॅसची बचत होऊ शकते.
तर हे बघा नेक्स्ट टिप ही आहे की तुम्ही किती प्रमाणात भाजी करत आहात त्या प्रमाणामध्ये आपल्याला भांडं घ्यायचं आहे. तर मी इथे करत आहे एक पाव वांग्याची भाजी, तर त्या प्रमाणातच आपल्याला मीडियम साईजचं इथे भांडं घ्यायचं आहे. जर तुम्ही असं मोठं प्रमाणात भांडं घ्याल तर हे गरम व्हायला जास्त वेळ लागतो आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये आपला गॅससुद्धा जळतो. तर नेक्स्ट टिप ही आहे की आपण भाजी किती प्रमाणात करत आहोत किंवा कोणताही पदार्थ, तर त्या प्रमाणात आपल्याला भांडं यूज करायचं आहे.
गॅस बचत करण्यासाठीची माझी नेक्स्ट टिप ही आहे की आपण कोणताही पदार्थ करतो किंवा भाज्या
आपल्याला डेली कराव्याच लागतात. तर त्या भाज्या कट करून घेतल्यानंतरच आपण गॅस सुरू करायचा, नाहीतर मग आपण अनेकदा काय करतो की गॅस सुरू करतो, पॅन ठेवून देतो गॅसवर आणि नंतर आपण भाज्या किंवा कांदे टमाटर कट करायला घेतो, तर तेव्हापर्यंत आपला गॅस सुरू राहतो आणि वेस्टेज होतो. तर त्या त्यासाठी ही नेक्स्ट टिप आहे की सर्व तयारी केल्यानंतरच गॅस सुरू करायचा.